आपल्याला थोडा वेळ झाला म्हणून आपण काय केलं की पुढची पूजा आहे ती आपण थोडी अगोदर आटपून घेतली. आजचा आपला कार्यक्रम आहे, तर मला अधिकारी सरांनी सांगितलं की आज आपल्याला वाघ बारस हा कार्यक्रम करायचा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन शब्द या कार्यक्रमाविषयी बोला. तर म्हणजे त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो की कारण तोपर्यंत मला वाघ बारस म्हणजे काय हे इथे असूनही मला माहीत नव्हतं. आणि हाच त्यांचा एक हा कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश असावा की नवीन पिढीला आपल्याला आपल्या ज्या काही परंपरा आहेत त्या कळल्या पाहिजेत की ह्या परंपरा आपण कशासाठी करत आहोत, त्याच्या मागचा उद्देश काय आहे. तर आपली कोकणातली जी माणसं आहेत ती कोकणातली माणसं आहे ना फार गमतीशीर असतात. म्हणजे जर पुण्यातल्या लोकांचं आपण म्हटलं तर पुण्यातले लोक राहतात कुठे, तर वाड्यांमध्ये राहतात, चौसोपी वाडे वगैरे. आपल्या कोकणातली माणसं आपल्या गुरांना राहायला वाडे देतात, आपण घरात राहतो. म्हणजे पाहायला गेलं तर आपली गुरं वाड्यात राहतात आणि ते लोक वाड्यामध्ये राहतात. म्हणजे मी लहान होतो तेव्हा पण मला फार वाटतं, अरे म्हणजे अख्ख्या शाळेतल्या पुस्तकांमध्ये गोठच असतो, आपल्या गावाला मात्र वाडा असतो. तर अशी आपली भाषा काय आहे कोकणातली, अशी अनेक याच्याने समृद्ध आहे. तर पु ल देशपांडेंचं एक अंतू बर्वा नावाचं एक कॅरेक्टर आहे त्यांचं, आसामी आसामी जे वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये अंतू बर्वा हा रत्नागिरीतला कॅरेक्टर आहे. त्या अंतू बर्व्याच्या याच्यामध्ये एक वाक्य आहे की गांधीजींच्या काळामध्ये ते म्हणतात हा गांधी म्हणजे एक पक्का माणूस, अख्खा जग फिरला पण कधी कोकणात आला नाही. का? तर गांधीजीची जी तीन सूत्र होती की ते पंचा नेसायचे. म्हटलं इथे अख्ख्या कोकणात सगळे पंचावर, त्यामुळे त्या गांधीजींचं इथे कोणाला काही विशेष वाटणार नाही. आणि गांधीजी काय तर सूत कातायचे, म्हटलं इथे सूत काततात तर कोण कोणाला पकडत नाही, म्हणजे सूत कातून कोणाला हे करत नाही. किंवा गांधीजी उपवास करतात तर इथे अर्ध कोकण एक वेळ उपाशीच असतं, त्यामुळे ह्या गांधींचं इथे म्हणून तो पक्का बिलंदर माणूस इथे कधी आलाच नाही. तर असा हा कोकणी माणूस की आपल्याकडे काही नसलं तरी त्या नसण्यावर सुद्धा तो स्वतः त्याच्यावर विनोद करून आपलं जीवन जगत असतो. तर या सगळ्यामागे काय आहे तर आपल्या कोकणामध्ये अनेक अशा रीती आहेत, परंपरा आहेत ज्या का काळाप्रमाणे चालू असतात. आता भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने पण अर्जुनाला सांगताना कर्म, तिसरा अध्याय आहे कर्मयोग, त्या कर्मयोगामध्ये कर्मयोगाचं महत्व सांगताना त्याने सांगितलेल्या गोष्टी ह्या आजच्या काळामध्ये आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला लागू होतात. तो श्लोक असा आहे, यद यदा चरती श्रेष्ठ तत्तद्देवेतरो जनः सयत प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. म्हणजे काय तर यद यदा चरती श्रेष्ठ म्हणजे श्रेष्ठ माणसं जसं आचरण करतात तत्तद्देवे तरोजनः. तर इतर लोक जे आहेत ते त्या लोकांचं काय करतात तर अनुकरण करतात. ज्ञानेश्वर महाराजांनी याच्यावर फक्त अख्ख्या श्लोकावर दोनच ओव्या लिहिल्या आहेत. त्या दोन ओव्या म्हणजे आपण जे करतो, येथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेवती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. म्हणजे जे वडील आहेत, मोठी माणसं आहेत, ते जे जे करतात त्याला आपल्याकडे काय म्हणतात? धर्म. आपल्याकडे म्हणतात ना हे काय, तर हे शास्त्र आहे. तर ते शास्त्र म्हणजे काय, तर वडिलांनी वाडवडिलांनी जे केलं ते आपण करायचं म्हणजे काय, तर शास्त्र आहे. आणि तेच येर अनुष्ठिती म्हणजे मागची पिढी जी आहे ती. आणि मग अर्जुनाला काय सांगतात की तू जर युद्ध सोडून गेलास आणि तुझं कर्म तू सोडून पळून गेलास तर पुढे येणाऱ्या पिढ्या हा अर्जुन असा होता युद्धात, मग ते लोकांना पण कारण मिळेल, अर्जुन कसा सोडून गेला, मग मी पण सोडलं तर काय बिघडेल. म्हणून त्याला सांगितलं हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. म्हणून जे मोठी माणसं असतात, संत असतात, त्यांना आपलं आचरण कसं ठेवायला लागतं तर विशेष असं ठेवायला लागतं, त्यांनी चुका करून चालत नाही. त्यामुळे आपण हे जे सण वगैरे करतो हे आपल्या वाडवडिलांनी धर्म नावाखाली हे ठेवल्यामुळे आपण त्या त्या गोष्टी पाहतो, तशा करतो. पण मध्ये मध्ये काही काळानुसार त्याच्यावर जेव्हा खंडित होते, आता जसं मी माझ्या काकांना पण विचारलं तुम्हाला, ते म्हणाले हो आम्ही करत होतो, पण आता ही वाघ बारस म्हणजे काय, तर आपल्याकडे पूर्वीपासून गोधन किंवा गाई गुरं हीच आपली शेतकऱ्यांची संपत्ती होती. आता त्या संपत्तीला आपण जर जंगलाचा राजा म्हटलं तर जंगलाचा राजा आपण सिंह म्हणतो आता, बरोबर आहे. पण आपल्या भारतामध्ये तसे सिंह फार काही नसतात, त्यामुळे आपल्याकडे वाघ हाच जंगलाचा राजा म्हणतो. आणि आपल्या सर्व या गाई गुरांचं रक्षण व्हायला पाहिजे याच्यासाठी आपल्याकडे ती भीती होती की कधीही वाघ येऊ शकतो. आजही मला वाटतं आज गावच्या पेक्षा आहे ना मुंबईतल्या लोकांना वाघ जवळचा झालाय, कारण लवकर बिबट्या येतो. म्हणजे गावातल्या लोकांना बिबट्या नाही माहित तेवढा आता शहरातल्या लोकांना, कारण त्याच्या अधिवासावर आपण थोडंसं अतिक्रमण केल्यामुळे ते आता इथे एवढं जंगल आहे पण वाघच आता राहिले नाहीये, त्यामुळे गुरच नाहीये त्यांना खायला, आता वाघ तरी कसे राहणार. किंवा आता माकडांची पण समस्या आपल्याला खूप जाणवते. तर आपल्याकडे वाघ बारस करण्याचं कारण हे होतं की तेव्हा ही गुरं संपत्ती ही खूप जास्ती होती आणि अशा प्रकारचा धोका होता. तो धोका अचानक माणूस जर जंगलात गेला आणि तो एकटा असेल आणि त्याला समोर आला तर हे प्रिपेअर व्हायला पाहिजे, त्याला आधीपासून त्याची मानसिकता असायला पाहिजे की असं झालं तर मी काय करायला पाहिजे. नाहीतर आपल्याकडे एक शब्द आहे गर्भगळीत होणे.
तर गर्भगळीचा शब्द शाब्दिक अर्थ काय, तर एखादी जर प्रेग्नेंट बाई असेल तर तिचा गर्भ आहे तो गर्भ म्हणजे भीतीने तो गर्भ जसा जातो तसा माणूस सुद्धा मेल्यासारखा होणं. तर ती अवस्था कधी कधी अशा गोष्टी पाहिल्यानंतर सध्या आपल्याकडे हार्ट अटॅक येतो, असं काही झालं अचानक, तर हे होऊ नये म्हणून माणसांना काय तर ट्रेनिंग, ही ॲन्युअल ट्रेनिंग होती की एक वर्षातनं सगळ्यांनी मिळून, कारण पुढच्या पिढीला सेपरेट कसं शिकवायचं, तर दरवर्षी तो प्रोग्राम ट्रेनिंग, फ्री ट्रेनिंग ही वाघ बारशी अशी होती की दरवर्षी यायच्या सगळ्यांनी मिळून. आणि मग हे सगळं करायचे कुठे, तर शक्यतो तेव्हा सगळ्यांचे जे गुरांचे गोठे वाडे होते हे नदीच्या जवळ असायचे, त्यामुळे शक्यतो नदीच्या जवळ असणारे वाडे आहेत त्या ठिकाणी जमायचं. आणि आता आपण मागे पण प्रवचनामध्ये सांगितलं होतं की जी मागची शरद पौर्णिमा झाली त्या शरद पौर्णिमेचं नाव आहे नवान्न पौर्णिमा. तर त्यावेळी काय होतं की आपलं नवीन धान्य आलेलं असतं, तेव्हा असं समजतात की त्यावेळी देवीचं जे सत्व आहे ती येऊन त्या सर्व धान्यामध्ये त्यावेळी ती सगळा प्राण किंवा त्याच्यामध्ये जे आहे ते सत्व आहे ते त्या नवान्न पौर्णिमेला. त्यामुळे या वाघ बारसेला पण नवीन जे धान्य आलेलं आहे त्या धान्यापासून खीर करायची आणि मग सर्वांना त्याचं ट्रेनिंग द्यायचं. मग त्या ट्रेनिंगमध्ये काय करायचं, तर एक वाघ होतो आणि बाकीचे सगळी माकडं असतात. आता माकडच का असतात, तर माकड हे काय आहे, तर वाघ जंगलात आलेला आहे हे सांगणारा कोण आहे, तर ही माकडं जी आहेत ती माकडं वेगवेगळे आवाज करतात आणि इतर प्राण्यांना ती सूचित करत असतात की हा आता वाघ आलेला आहे. त्यामुळे आपण त्याचं एक प्रतिमा प्रतिकात्मक रूप म्हणून मुलांना तसं वानर बनवतात, माकडं बनवतात. आणि मग वाघ घाबरतो कशाला, तर एक आग आणि आवाज या सगळ्यांना. म्हणून मग काय, मग ती ट्रेनिंग आहे की कशा प्रकारे आवाज करायचे, त्या माकडांना हे करायचं, माकड आलं तर समजायचं कसं की वाघ आलाय किंवा काय. तर ह्या सगळ्याचं आपल्याला एक ट्रेनिंग मिळायला पाहिजे. त्या ट्रेनिंगसाठी आता जर पाहिलं तर फार म्हणजे मी युट्यूबवर सर्च करत होतो ना, तर फक्त आदिवासी लोकांचेच व्हिडिओ मिळाले. आता आपल्या कोकणातले पण दोन तीन जणांचे पैकी अजूनही ते गावांमध्ये अशा प्रकारे करतात. आता फक्त त्याला एक स्वरूप वनभोजनाच्या सारखं आलंय, कारण आता वाघ नाही राहिले. तर अशा प्रकारे आपल्या ह्या ज्या परंपरा आहेत या काय आहेत, तर निसर्गाला धरून आहेत. तर आपण निसर्ग, आता तिथे वाघ मारणं हे अपेक्षित नाहीये, तिथे फक्त वाघाला हुसकावून लावणं आणि त्याला आपल्या जवळ न येऊन जाऊन आपण आपलं रक्षण करणं, ही एवढीच त्याच्यातली आपली एक कल्पना आहे की ह्याच्यासाठी माणसाने तयार असलं पाहिजे. म्हणून या प्रकारच्या आपल्याला ट्रेनिंग सेशन्स त्यावेळी होत. म्हणजे तेव्हाची माणसं खूप पुढचा विचार करायचे आणि प्रत्येक गोष्टीला धर्माशी निगडीत का केलं होतं, कारण ते सहज होतं की हे सगळं करायचं म्हणजे हा आपल्या वाट म्हणजे त्या परंपरा म्हणून निर्माण झालं. म्हणजे मी बऱ्याच वेळेला मला खूप नवल वाटायचं, आता तो प्रमाण कमी झालंय, कारण जेव्हा फोन नव्हते, गाड्या नव्हत्या, तेव्हा आपल्याकडे कोणी माणूस जर वारला गावामध्ये तर आपल्याकडे हाक घालण्याच्या पद्धत होती. त्यामुळे कम्युनिकेशन नसलं तरी एका गावाच्या सीमेवरून दुसऱ्या गावाच्या सीमेपर्यंत सहज एक हाक घातली तरी पंचक्रोशीमधल्या सगळ्या लोकांना बिना फोन बिना हे कळत होतं, कारण तेव्हा एवढी माणसं होती. तर ह्या ज्या सगळ्या परंपरा आहेत, तर आमच्या गावामध्ये एक शिक्षक आले होते, ते विदर्भातनं तिकडनं, तर त्यांच्यासाठी ते नवीन होतं. ते म्हणाले अरे मी याचं डॉक्युमेंटेशन करून सह्याद्री वगैरे वाहिनीला बघ की असं काहीतरी वेगळं बघायला मिळेल. तर ह्या सगळ्यांचं काय ना की असे व्हिडिओ बनले किंवा डॉक्युमेंटेशन राहिलं तर ह्या परंपरा हळूहळू आपल्या लुप्त होण्याच्या मार्गावर ज्या आहेत त्या आपल्या पुढे सुरू राहतील. तर वाघबारशीचं असं एक महत्व आहे जे मलाही सरांनी सांगितल्यामुळे मलाही कळलं की आपल्याकडे अशाही प्रकारच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत ज्या आपल्याला निसर्गाशी जवळीक साधण्यासाठी आपल्याला त्या उपयोगी पडतात. आता त्याच्याबरोबर आपण अजून आहे आपला दुसरा कार्यक्रम आहे जो तुळशी विवाहाचा आहे.